माननीय श्री राजेंद्रजी थिटे, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर, श्री क्षेत्र केंदूर नगरीचं भूषण विद्यमान सरपंच माननीय श्री प्रमोद साहेब पऱ्हाड या मान्यवरांच्या माध्यमातून यूट्यूब सौजन्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्यक्ष मैदानावरती कुस्तीचा रणसंग्राम पाहण्यासाठी गॅलरी सौजन्य लाभलेल्या सर्वच मान्यवरांचं मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक स्वागत. या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं बजरंग बलीचं पूजन त्या ठिकाणी होतंय आणि अगदी आमच्या या बजरंग बलीचं पूजन झाल्यानंतर.
शरण शरण हनुमंता, तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीची या सुकुमरा. धन्य अंजनीचा सुत त्याचे नाव हनुमंत, ज्याने सीता शोध केली, रामसीता भेटविली, द्रोणागिरी आणिला, लक्ष्मण वाचविला, ऐसा मारुती.